निघूया.
हे
मोठा मुलगा माझा.
हे आपल्या माळी समाजाच्या
संते संते.
संते संते.
संते.
येतोय दादूवर.
हा दोन नंबर.
ऐका ना.
पीपल.
तिला मी नेसवणार.
भास्कर.
मला पाठवले.
समिता.
अगं, तुझा पोरगा तर येऊ दे.
दादूला पाठवत होते, मग मी त्याला फोन देतो.
नाही, तो आता येतो. एडिट नाही करायचं त्याला, म्हणजे फक्त व्हिडिओ
व्हिडिओ काढून पाठवायला सांग.
मला फोटो पाठवा पहिले, फोटो पाठवा. ए ताई, पल्लवी, ए, ये इकडे.
काकीला पाठवते मी.
फोटो पाठव, फोटो.
पाठवले.
मग काकीला पाठवते ना मी. काकीला पाठवते.
माझ्याकडे नाही, माझा नंबर नाही तुझ्याकडे.
दे जरा नंबर. नाही, खोटं नाही बोलत.
8779.
877953.
एका कंपनीचे जॉन्सन टाइल्स मध्ये फोन आला ना.
बरं, आपण
द्या ना, चला.
आपल्याला अजून 2-3 ठिकाणी जायचं.
संकल्पना यावेळेस देखाव्यामध्ये वापरली.
युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे 12 किल्ले होते त्याचं वर्ल्ड हेरिटेज यादीत समावेश केलेला आहे. म्हणजे त्यात त्या किल्ल्यांची ते लोक पुनर्विकास करणार, देखरेख करणार, त्याचं सगळं युनेस्को आता करणार आहे. त्या 12 किल्ल्यांचाच संकल्पना आम्ही गणरायाच्या डेकोरेशनमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
किती वेळ लागला आहे बनवायला आणि कोण कोण मदतीला होतं?
घरातले सर्वजण मदतीला होते आणि नाही म्हटलं तरी 5-6 दिवस लागले सगळं.